हॅलो मुलांनो, Savita Phawade Academyमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मुलांनो, आजच्या मराठीच्या तासाला हे पुस्तक आहे आपलं माऊली मराठी पाठ्यपुस्तक इयत्ता तिसरी. तर आजच्या मराठीच्या तासाला छान छान असा धडा आपण शिकणार आहोत. धडा आहे नववा. धड्याचे नाव आहे प्राणिसंग्रहालयाची सहल. तर चला पहिल्यांदा आपण धडा वाचूयात. लक्षपूर्वक ऐकायचा आहे, खूप छान धडा आहे. शिक्षिका: मुलांनो, उद्या आपण सहलीला जाणार आहोत. सकाळी 9 वाजता बसने निघू आणि प्राणी संग्रहालयाला भेट देऊ. रमा: बरं, मी गट पाडते आणि गटनायकही निवडते. सगळी मुले प्राणी संग्रहालयात पोहोचतात. राजेश: बाई, अगोदर आपण गटाप्रमाणे उभे राहूया, नंतर प्रत्येक ठिकाणी गटाप्रमाणे पशु व पक्षी पाहूया. शिक्षिका बोलती, चालेल. तो पहा वाघ, त्याच्या पलीकडे सिंह सुद्धा दिसत आहे. सुधा बोलती, बाई तिथे पहा, माकडे उड्या मारत आहेत. मोना बोलते, बाई हे पहा, इकडे मोर कसे छान नाचत आहेत. राधा बोलते, बाई इकडे पोपट पहा आणि कितीतरी रंगीबेरंगी पक्षी आहेत. राजेश बोलतो, बाई खूप भूक लागली, आपण डबा खाऊया का? राकेश, आता इथे पहा राजेश आहे आणि हा राकेश आहे, व्यवस्थित वाचायचं आहे लक्षपूर्वक. राकेश: बाई तुम्ही पण आमच्याबरोबर डबा खा ना. विजू: बाई हरणं पहा किती सुंदर दिसत आहेत. राजेश बोलतो, बाई मला हरणं खूप आवडतात, ससई खूप सुंदर दिसत आहेत. आपण किती पक्षी आहेत? आणखी किती पक्षी आहेत? Very good. शिक्षिका: मुलांनो आता 6 वाजले, चला आपण परत जाऊया. मुले: बाई किती मजा आली ना, परत आपण एकदा येऊया का? तर अशा पद्धतीने मुलांनो या पुस्तकातील मुलांनी मजा केलेली आहे. तर चला, शब्दसंपत्ती खूप महत्त्वाची आहे. हे मराठीचे प्रश्न इंग्रजीमध्ये त्यांना काय बोलतात त्याचे स्पेलिंग तुम्हाला लिहायला येणार आहे, म्हणून हे तुम्ही पाठ करायचे आहेत, अभ्यास करायचा आहे. गट म्हणजे समुदाय, GROUP group. पोपट म्हणजे राघू म्हणजे पॅरट, PARROT parrot. माकड म्हणजे वानर म्हणजे monkey, MONKEY monkey. Spelling खूप महत्त्वाचे आहेत, वाचायचे आहेत, 3-3 वेळा लिहून काढायचे म्हणजे पाठ होतील. वाघ म्हणजे व्याघ्र म्हणजे टायगर, TIGER tiger. पक्षी म्हणजे खग म्हणजे बर्ड, BIRD bird. पशु म्हणजे प्राणी, ॲनिमल, ANIMAL animal. हरिण म्हणजे मृग म्हणजे डिअर, DEER deer. तर मुलांनो स्वाध्याय देखील लगेच आपण अभ्यासूयात.
स्वाध्याय म्हणजेच एक्सरसाइज. तर याच्यामध्ये लेखिक आणि मौखिक असे दोन आहेत. तर पहिल्यांदा मौखिक म्हणजे ओरली, म्हणजे जो की झटपट आपण तोंडाने बोलू शकतो, लिहायची गरज नाही. तुम्ही प्राणी संग्रहालय पाहिले आहे का? असेल तर हो बोलायचं, पाहिले आहे. प्राणी संग्रहालयाला इंग्रजीत काय म्हणतात? काय म्हणतात मुलांनो? झू. बरोबर. तुमचा एखादा अनुभव सांगा. कोणत्या झूमध्ये गेला तुम्ही, कुठल्या प्राणी संग्रहालयामध्ये गेलात, त्याचा अनुभव तुम्ही इथे सांगायचा आहे. आता चला लेखी स्वाध्याय बघूयात. रायटिंग म्हणजेच आपल्याला हा लिहून काढायचा आहे. प्रश्नांची उत्तरे लिहायला इथे जागा आहे, तिथे आपण लिहून काढणार आहोत. प्रश्न 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. याच्यामध्ये आहे 1 नंबरला शिक्षिका मुलांना कुठे घेऊन जात आहे? शिक्षिका मुलांना प्राणी संग्रहालयाच्या सहलीला घेऊन जात आहे, असं उत्तर आपल्याला लिहायचं आहे. 2 नंबरला आहे प्राणी संग्रहालयात मुले काय पाहणार आहेत? तर उत्तर लिहायचं आहे प्राणी संग्रहालयात मुले पशु व पक्षी पाहणार आहेत. 3 नंबरला आहे प्रश्न ससे कसे दिसत आहेत? त्याचं उत्तर लिहायचं आहे ससे खूप सुंदर दिसत आहेत. हरणे कोणाला आवडतात? राजेशला हरणे खूप आवडतात. प्रश्न 2 आहे रिकाम्या जागी योग्य शब्द भरायचा आहे आणि त्याच्याखाली आपल्याला अंडरलाईन करायचे आहे, रेघ ओढायची आहे. त्याच्यामध्ये 1 नंबरला आहे उद्या आपण टिंबटिंब जाणार आहोत, सहलीला हा शब्द लिहायचा आहे. पुढे आहे अगोदर आपण गटाप्रमाणे उभे राहूया. रंगबेरंगी पक्षी आहेत, ससेही खूप सुंदर हा शब्द आपल्याला लिहायचा आहे आणि वाक्य पूर्ण करायचं आहे, दिसत आहे. तर अशा पद्धतीने रिकाम्या जागा आपल्याला भरायच्या आहेत. पुढे आहे प्रश्न तिसरा, चूक की बरोबर ते लिहा. 1 नंबरला आहे आज आपण सहलीला जाणार आहोत, हे चूक आहे. 2 नंबर प्राणी संग्रहालयात सिंह राहत होता, बरोबर आहे. माकडे झोपलेली आहे, चूक. हरण सुंदर दिसत आहे, अगदी बरोबर. खालील चित्रे ओळखून प्राणी व पक्ष्यांची नावे लिहायची आहेत. तर हा आहे सिंह, हा आहे वाघ, हा आहे लांडगा आणि हे आहे माकड, हा आहे मोर आणि पोपट. प्रत्येकाच्या खाली आपण त्यांची नावं लिहिलेली आहेत. तर पुढच्या पानावरती आपण बघूयात ॲक्टिव्हिटीमध्ये कृतीमध्ये दिलेलं आहे शिक्षकांनी विद्यार्थ्यांकडून एका पक्षाचे चित्र चिटकवून घ्यावे आणि माझा आवडता पक्षी या विषयावर 10 वाक्य लिहायला सांगावे किंवा तुम्ही इथे चित्र देखील काढू शकता. तर इथे मोराचं चित्र चिटकवायचं आहे, मोराबद्दल माहिती लिहिलेली आहे. तुम्हाला जो पक्षी आवडतो, जो प्राणी आवडतो, माझा आवडता पक्षी, ओके, पक्षीच फक्त चिटकवायचा आहे. तुम्ही चिमणी, पोपट, कबूतर, तुम्हाला हवा मोर हवा तो पक्षी इथे चिटकवून त्याच्याबद्दल लिहू शकता. छोटी छोटी वाक्य लिहायची आहे, छान छान. तो तुम्हाला का आवडतो, तो कसा आहे, कसा मदत करतो, हे सर्व मुद्दे त्याच्यामध्ये आले पाहिजेत. माझा आवडता पक्षी मोर आहे. मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. मोर खूप सुंदर व डौलदार दिसतो. त्याला हिरव्या निळ्या रंगाचा रंगीबेरंगी सुंदर पिसारा असतो. मोराची मान गडद निळसर रंगाची असून ती चमकदार असते. त्याच्या डोक्यावर आकर्षक तुरा असतो. पावसाची चाहूल लागताच मोर नाचू लागतो. मोराचा रंगीत पिसारा असतो. पावसात नाचताना मोर त्याचा रंगीत पिसारा फुलवून नाचतो. मोर मला खूप खूप आवडतो. आणि असे लिहू शकता, तुम्हाला मोराची कविता असं आठवते? नाच रे मोरा आंब्याच्या बनात, ही कविता मला खूप आवडते. तर मुलांनो, अशा पद्धतीने आपण आपला 9वा धडा अभ्यासलेला आहे, त्याच्यासोबत स्वाध्याय देखील अभ्यासलेला आहे. मुलांनो, प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुम्ही 3 वेळा लिहिले तर तुम्हाला नक्कीच भरघोस गुण परीक्षेमध्ये पडतील अशी मला आशा आहे. आशा काय आहे? कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वास असायला हवा. धन्यवाद मुलांनो.